लंडनहून वारीसाठी आलेल्या विठ्ठल पादुकांचे मोठे स्वागत करण्यात आलं होतं. या विठ्ठलांच्या पादुका विठ्ठल मूर्तीला स्पर्श करून लंडनकडे प्रस्थान झाले आहेत.
विठ्ठल नामाचा गजर, गळ्यात टाळ घेऊन पंढरपूरहून लंडनकडे निघालेल्या वारीसाठी विठ्ठलाच्या पादुका विठ्ठल मूर्तीला स्पर्श करून निघाल्या. मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी विठ्ठलाच्या आणलेल्या पादुका तिला स्पर्श करून विधिवत पूजा करून लंडनवासियांकडे सुपूर्द केल्या. यानंतर हरिरामाच्या जयघोषात विठ्ठल भेटीने या पादुका विठ्ठल स्वरूप होऊन लंडनकडे प्रस्थान ठेवल्या.
थोडा सारखा तुम्ही इकडे इकडे जा सारखं.
आणि त्या साहेबांना घ्या.
समोर एक मिनिट हा. थांबा थांबा, समोर बसा सगळे.
आम्ही सरकार पाहिजे का?